आपण बघत आहात Nashik TAK News. साहित्य, राजकारण, कला आणि क्रीडा तसेच उद्योग, मनोरंजन आणि आरोग्य.
आशीर्वादनगर म्हाडा कॉलनी येथील विविध समस्यांविषयी मनसेचे आंदोलन. सातपूर शहरातील प्रभाग क्रमांक सव्वीस मधील आशीर्वादनगर म्हाडा कॉलनीतील रस्ते निर्माण करण्यात यावे, तसेच साफसफाई, रस्त्याची दुरावस्था, अवैध बांधकाम, ड्रेनेज, पाणी यासह विविध समस्यांबाबत सातपूर मनपा प्रशासन अधीक्षक सुमन गवळी यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. गेल्या चार वर्षापासून संबंधित परिसरात रस्त्याची अत्यंत बिकट अवस्था झाली आहे. वेळोवेळी निवेदन देऊन देखील प्रशासनाच्या वतीने कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विभागीय कार्यालयावर मोर्चा आला होता. एवढ्या आठवड्यात संबंधित रस्त्याचे काम पूर्ण न झाल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला.
आणि तीन चार वर्षापूर्वी रस्ते मंजूर होऊन नारळ फोडून चालू झालेलं काम कोण्यातरी अधिकाऱ्यांनी कोणाच्या तरी दबावाखाली ते बंद पाडलं आणि आजपर्यंत त्या रस्त्याचं नाव कोणी घेतलं नाही. पाच चार वर्षापासून प्रशासन आहे तरी प्रशासनाने सुद्धा हे काम मनावर घेतलं नाही. मला तर असा संशय आहे की जाणून बुजून हे रस्ते होऊ देत नाही आहेत. तर आज मागच्या आठवड्यात आम्ही प्रशासनाला एक निवेदन दिलं होतं, इंटिमेशन दिलं होतं की पुढच्या सोमवारी जर तुम्ही रस्त्याचं काम चालू नाही केलं तर आम्ही सातपूर विभागीय कार्यालयाच्या समोर बसून राहू व जोपर्यंत तुम्ही आम्हाला लेखी देत नाही की या या दिवशी आम्ही रस्त्याचं काम चालू करू तोपर्यंत आम्ही उठणार नाही, असं आम्ही त्यांना सांगितलं होतं. त्याप्रमाणे आज आम्ही येथे आंदोलनासाठी बसलो आहोत.
प्रशासनाने यावर गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. फक्त आपण जे म्हणतो वरच्यावर मलमपट्टी करणं हे लोकांच्या डोळ्यात राख टाकण्यासारखं आहे, माती टाकण्यासारखं आहे. तरी लोकांच्या जीवाशी न खेळता कृपया आपण जो कर भरतो, नाशिक करतो कर भरतो, त्याला योग्य तो न्याय मिळाला पाहिजे व येणाऱ्या सात दिवसामध्ये योग्य ती कारवाई तर
कोणाचे हात मोडले, कोणाचे पाय मोडले.
घरपट्ट्या भरतात, मग त्यांना सुविधा का देत नाही तुम्ही?
गाडी चालवतात त्या टायमाला ते स्लिप होतात, कोणाचा हात उडतो, कोणाचा पाय उडतो आणि ती खडी सगळी रोडवर आलेली असते. या खडी रोडवर आलेली असल्यामुळे हे असल्यामुळे खूप इतके मोठमोठे अपघात होतात, तर त्याचा तुम्ही हिशोब लावू नाही शकत. आज सातपूर महापालिका महापालिकेच्या हद्दीतील संपूर्ण एम I D C परिसर, चिंचोळा परिसर किंवा संपूर्ण लिंक रोड वगैरे बघशाल तर संपूर्ण खड्ड्यामध्ये गेलेले आहे. तर इतक्या वेळेस तुम्ही हजारो टाईम जर खड्डे तुम्ही बुजलेले, एका खड्ड्याचे कमीत कमी तुम्ही वीस वीस पंचवीस पंचवीस हजार रुपये भरण्याला दिले.
या प्रसंगी मनसेचे ज्ञानेश्वर बगडे, मिलिंद कांबळे, सचिन सिन्हा, संदीप दोंदे, विजय आहिरे, बापू जाधव, श्याम बोराडे, किशोर वडजे, सोमनाथ पाटील, जयंत खरात, गणेश जायभावे, किरण पवार आदी पदाधिकारी यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. Nashik Tak News साठी रमेश खरात, सातपूर.